रस्ता त्यांना माहिती होणार नाही तर ते त्याचे खड्डे भरायला पाहिजे होते, ते भरले गेले नाही. आता काय झाले साहेब, का एवढे मोठा खड्डे पडले, ते काय करताय जीएसबी आणि यांनी ख- ते खडी मातीने भरतायत, पण ते पाऊस पडला की दुसऱ्या दिवशी ते निघून जाते.
तुम्ही आता आलेच
आता त्यांचं मला असं म्हणजे सगळ्यांचं असं मत झालं का आता आम्हाला फक्त रस्ता कधी व्हायचा तेव्हा होऊ दे, पण पावसाळ्यात हे खड्डे पडलेत ना, हे चांगल्या खडीने आणि डांबराने डांबराने भरले गेले
नाही, डांबरी डांबरी
डांबरीकरण करा,
पाहिजे.
डांबरी करून द्या.
म्हणजे पावसाळ्यात
डांबरीकरण करा.
कुठे आले का ते? पुढे या. आले बरं.
जो जो इमल्शन डांबर असतो पावसाळी वापरायचा, त्या पावसाळी इमल्शन आधी काय करायला पाहिजे साहेब, का तिथं
ऐकता ना तुम्ही, ऐका ना.
ख- ख- खड्डे नाही, पूर्ण रस्ता.
जीएसबी तुम्ही
खडे नाही, खडे नाही मला.
बोलू द्या, बोलू द्या, ऐका ना, त्यांना बोलू द्या.
ऐका ना, आता सध्याचा सांगतोय. सध्या काय आहे, तुम्ही अं, यांनी जीएसबी खड्डे भरताय, जीएसबी दुसऱ्या दिवशी निघून जाते पाऊस पडल्यानंतर. तुम्ही फोर्टी एम एम ची खडी टाका, त्याच्यावर रोलिंग करा आणि मग डांबरी काम करा त्याच्यावर. तुम्ही तुम्ही हा डीबीएम करा का बीबीएम करा, बी बीएम करा का बीसी करा, पण तू कुठे इमल्शन डांबराने ते करा. म्हणजे खड्डे भरला आज का उद्या तो उखडून जाते परत जैसी ती अवस्था होते.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
बरं, मी आता त्याच्यावर उत्तर
मागच्या वेळी तुम्ही आम्ही खुडगरला आम्ही आंदोलन केलं होतं, त्यावेळेस तुम्ही आम्हाला तात्काळ तो रस्ता बनवून दिला डांबरी. तो रस्ता आतापर्यंत दोन वर्षाने चांगला आहे, त्या पद्धतीचा करून द्या आम्हाला लगेच लगेच चांगला करून द्या तो.
आणि दुसरी गोष्ट अशी की आता कारण चालणार नाही.
हा
एक तर चार ऑगस्टला आम्ही बसणार किंवा मग पंधरा ऑगस्टला आम्ही मग काहीच कारण घेणार नाही.
ऐका ऐका,
झेंडा घेऊन बसू तिथे खड्यामध्ये.
साहेब, काय होतं माहिती का, प्रत्येक वेळेस तिथं फोन करायचा एम I D सीला,
हा
तुम्ही लोक फक्त तेल लावता
त्यांना सांगतात, ते फक्त आश्वासन आम्हाला देतात, त्याच्या पलीकडे काहीच करत नाही.
आणि अप्पा आता जो आहे तो रस्ता करा. तुम्हाला जमीन कधी हस्तांतरित करायचा त्या करा ना, काय करायचं ते करा. पण आम्हाला आता जो रस्ता आहे पूर्वीचा तो रस्ता
जो
तो आहे तसा तसा
व्यवस्थित करून द्या.
ते नाही
आम्हाला करून द्या.
पावसाळा पावसाळ्यानंतर
उत्तर देणार, उत्तर मी देतोय. तुम्ही ऐकून ऐकून घ्या, तुम्ही, मी उत्तर देतो तुम्हाला.
म्हणजे एक्झिस्टिंग जो रस्ता आहे आता साडेसात मीटरचा, तेवढा तेवढा झाला तरी भरपूर झाला ना. मग तो तो आता कारण नका तुम्ही सांगू का ते जागा घेतली.
तुम्ही वीस वर्ष तो कॉन्क्रीट करायचा करा, आम्हाला काय मतलब, आमचा जो डांबरी होता तो करून द्या आम्हाला आता.
आता मागच्या वेळेस पण जेव्हा आंदोलन केलं तेव्हा आम्हाला काय उत्तर दिलं का तुम्हाला रस्ता करून देतो, तेव्हा काय केलं त्यांनी डांबर करत असताना दत्ता बीएम केला फक्त आणि बीसी केलीच नाही. आता बीसी ने केल्यामुळे तो उघडला लगेच.
नाही, आम्ही उभं राहायचं तिथे.
मग आता
तुमचं काम चालू असताना आम्ही तर उभे राहणार
झालं का?
साहेब, आता आता तुम्ही त्या रस्त्याचे
बरं, झालं का?
एक मिनिट, साहेब बोलतात, साहेब एक मिनिट साहेब.
पाणी केले का? आता तुम्ही त्या रस्त्याचे पाणी केले का कधी? साहेब, लिबर्टी जवळचा खरडा बघा आता.
नाही. आमची तर इच्छा आहे तुम्हाला सफर घालवायची.
साहेब, लिबर्टी जवळ आता जो खरडा पडला लिबर्टीच्या समोर, तो खरडा बघा किती मोठा आहे.
लिबर्टीच्या पुढे, लिबर्टी जवळ आहे, लिबर्टीच्या पुढे.
पूर्ण गाडी बसते तिथे.
ऐका ना, तुम्हाला
अहो काल दगड टाकलेत आम्ही स्वतः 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 दगड टाकले.
अहो साहेब, काल दगड टाकलेत तिथे.
अरे मी बोलतो ना, मी मी काय सांगितलं, तुम्ही मला भेटायला आलात का नाही?
आणि आपण ब्रिज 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 खूप खराब झालाय.
ऐका, एक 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 मिनिट, एक मिनिट. तुम्ही खरं म्हणजे तुम्ही किती जण आहात पत्रकार इथं? तुम्ही तुम्ही पत्रकार आहात ना?
हो, बोला.
तुम्हाला सांगतो, त्यांना काल मी माझ्या ऑफिसमधून फोन केला, एक्झिक्युटिव्ह एस सी सगळ्यांशी बोलणं झालं आणि त्यांना खास करून आज त्याकरता बोलून घेतलं. त्याच्यानंतर या रस्त्याचं आता जे तुम्ही सगळ्यांनी लोकांनी निवेदन दिले आहेत, मी बऱ्याच बातम्या ऐकल्या, बऱ्याच जणांनी कोणी आश्वासनं पण कोणी मला काही माहीत नाही. कालपासून स्पष्टपणाने त्यांना सूचना दिल्यात की आज काम चालू झालं पाहिजे, मी इथे शहापूरला येतोय म्हणून तात्पुरते लगेच आता खड्डे भरायला घेतले, बरोबर. त्याच्यानंतर ते खड्डे भरल्यात, यांनी जे सांगितले वस्तुस्थिती आहे की पाऊस एवढा आपल्याकडे असतो का तो खड्डा लगेच खराब होतो पण बरोबर. आता आपण त्याच्यात असं ठरवलेलं आहे की हा खड्डा भरला परत पडले तर परत चालू लगेच करू त्याच्यात, पण कारण आता त्याच्यावर डांबर आपल्याला करता येणार नाही. तो डांबर गणपतीच्या आत, गौरी गणपतीच्या आत पाऊस थोडा थांबला, दोन दिवस जरी पाऊस थांबला ना तरी पण तिसऱ्या दिवशी खड्डे भरला, खड्डे नाही रस्ते करून डांबरांनी रस्ता करून टाकू आपण. हा पहिला ऐका ना, तुम्हाला हा झाला तुमचा कुठला विषय रस्त्यांच्या खड्ड्यांचा, कारण तो नवीन रस्ता होईल तो नंतरचा विषय येतो आपल्याला.
साहेब दुसरा विषय. हां,
पहिल्यांदा हे खड्डे भरण्याचं काम सध्या तात्पुरते ताबडतोब करण्याच्या सुरुवात केली, आजपासून सुरुवात झाली आणि त्याची पूर्ण खड्डे भरले जातील, त्याच्यात अडचण येणार नाही. पण जर पाऊस थांबला तर मला फक्त फोन करा, ते खड्डे डांबराने भरले जातील आणि पुन्हा डांबराचा तो रस्ता तुम्हाला करला लगेच घाईने आपण त्याच्याने करून घेऊ.
चालेल.
म्हणजे हा रस्ता कुठला सध्या तात्पुरत्या प्रयत्न. दुसरं तुमचा विषय चाललेला आहे कुठला, सापगावच्या ब्रिजचा आणि तो एक बारक्या ब्रिजचा. खरं म्हणजे अजूनही कुणीच तुमच्या लोकांनी हे पाहिलेलं नाही. हा जो आराखडा याच्यामध्ये डी पी आरमध्ये त्यांचा जो रस्ता होता ना, त्या ब्रिजची किंमत किती आहे माहिती आहे आता? तो रस्ता किती वर्षापासून मंजूर झाला? सात वर्षापूर्वी.
सात आठ वर्षापूर्वी.
किती? हां, त्याला किंमत द्या, त्याला त्याचा एस्टिमेट बघताय चार कोटी. आता तो चार कोटीमध्ये मी तिथं उतरलो होतो, तिथं पाहणी केली, चार कोटी तो होणार आहे का? इरणं कुठे आहेत? ही सगळी इरणं, ही सगळी मंडळी तिथं होती. चार कोटीमध्ये तो रस्ता ब्रिज होणार नाही, त्यासाठी किमान बारा ते पंधरा कोटी रुपये लागणार आहेत. मी या बाबतीमध्ये तातडीने एम एस आर डी सीची बैठक लावतोय आणि त्याला तेवढे पैसे ताबडतोब याच्यामध्ये सेव्हिंग नसणारच आहे शंभर टक्के. सेव्हिंग जर नसेल तर तो पूल कशामध्ये घ्यायचा, बजेटला पण लगेच काय होणार नाही. यासाठी आपण जो आपला समृद्धी हायवे सुरू आहे, म्हणजे काम चालू पूर्ण झाले, आता समृद्धीला जोडणारा हा ब्रिज आहे, त्यामुळे समृद्धीवाल्यांच्याकडून हा ब्रिज आपण करायला निधीला मंजुरी घेऊ आणि तो तातडीने काम मंजूर करून आपण त्याला गती देऊ. दुसरा त्याला दोन्ही बाजूला भूसंपादनाचा प्रश्न आहे. भूसंपादनाचा जो प्रश्न आहे तो दोन्ही बाजूचा प्रश्न आपल्याला आरोकडं त्यांची फाईल गेलेली आहे. जी बैठक लागेल M S R D C मध्ये ते शेतकरी कोण आहेत तिथं आले असतील तर त्यांनी मला भेटलं तरी हरकत नाही. ज्या शेतकऱ्यांना वाटतंय मला पैसे मिळायला पाहिजेत त्यांचे पैसे मिळतील. ताबडतोब त्याचा भूसंपादनाची प्रक्रिया सुरू करतोय आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ब्रिजला मान्यता मिळेलच हे तुम्हाला मी आज सांगतोय. कोणीही किती काही सांगितलं तरी पण त्याला काही अडथळे येतील ते मी पूर्ण करेन.
साहेब, ह्या टेंडरमधनं हे दोन्ही पूल वगळण्यात आलेत अशी माहिती मिळते. नवीन सर्वेक्षण चालू आहे का?
सर्वेक्षण सुरू होत आहे आणि त्यांना आजच मी एसींच्या बरोबर बोललेलो आहे आणि एसीना हे सांगितलंय का मला नवीन डी पी आर त्याचा बनवा, किती पैसे लागतात ते, त्याची बैठक लावतो. आणि त्याला हे सांगितलं तुम्हाला एम एस आर डी सीला आता निधी उपलब्ध होणार नाही, आता तसाच चढेल, पण त्याला मार्ग काढतो आपण, आपण समृद्धीच्या माध्यमातून तो करून घेऊ, कारण त्यांची पण जबाबदारी येते आणि त्यामुळे त्यांच्याकडून आपण तो करू. पण ब्रिज झालाच पाहिजे ही भूमिका आपण घेऊन त्या ठिकाणी करतोय.
ब्रिजला लागून जो लिबर्टीचा रस्ता आहे तो देखील
आहे, तो खालच्या बाजूला आहे, मंदिराच्या मागून जाणार आहे. त्याच्यामध्ये अप्रोच रोड तर लिबर्टीपर्यंत जातो आहे, पण हा पूल आणि त्याचे अप्रोच जेव्हा मंजूर होतील तेव्हा होतील. पण सद्यस्थिती जसं आपण आता म्हणालात तसं मी डांबरी थोडा पाऊस कमी झाला तर आहे तो रस्ता आणि खड्डे भरायचं तर ती
लगेच
पण त्याला कॉन्क्रीटला मंजुरी मिळेल का?
नाही मिळणार, आम्ही ते डांबरानच करू.
हो, मी काय म्हणतो, तुम्ही आता सापगावपर्यंत करणार आहे की पुढे पण करणार आहे? कारण पुढे पण तसंच परिस्थिती आहे.
पुढे पण तसाच रस्ता आहे.
सगळ्या पुढे ऐका ना, माझ्या मी सगळा अभ्यास करून आलोय.
साहेब, दुसरी गोष्ट साहेब दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट सांगू.
नाही केला. ते आता आणवलंय, त्यांनी अजूनही त्यांचं त्यांना माहित नाही.
कोळपवाडीपर्यंत आहे.
बरोबर.
एक्झिक्युटिव्ह सुद्धा नवीन आलेले आहेत, त्यांनाही माहिती नाही. पण माझी मी इथं येणार आहे, त्यामुळे या तुमच्या सगळ्या बातम्या, तुमचं सगळं ते खड्डे बघून मी स्वतः अभ्यास करून आलोय आणि म्हणून आमच्या बरोबर मी सगळे आमची मंडळी पण होती, ते सगळे पाहणे आले. तुम्हाला पुढचा कुठलं मला सांगा, त्याचं उत्तर माझ्याकडे आहे.
साहेब, आता ऐका ना.
साहेब, एक गोष्ट काय माहिती का, आता जो जो आपला रस्ता आहे, पूल तुम्ही म्हणतायत ना, इथे तो आपला एलोटीच्या इथला एक पूल, त्याच्यानंतर तिथे पुढचा हा ते खूप ते अवजड वाहनासाठी बंद करावा.
आणि साहेब, मी काय म्हणतो, आता असा एक- अशी एक माहिती आहे की जवळपास दोनशेहून अधिक शेतकऱ्यांना याचा मोबदला मिळाला नाही.
काय माहिती का, एखादी दुर्घटना व्हावी नाही.
त्याचा पाठपुरावा अं, केंद्रीय मंत्री माजी असतील प- कपिल पाटील यांनी बोलले होते की मी पाठपुरावा करतो ना. दुसरी अशी गोष्ट आहे की अं, कोळकेवाडीजवळ जे अं, काही शेतकरी आहेत त्यांनी तो रस्ता थांबवला आहे, त्याचं काम होत नाही. आणि आता जो लिबर्टीचा रस्ता आहे तिथे देखील काही शेतकरी ते काम करून देत नाही असं यांचं म्हणणं आहे. कारण मी यापूर्वी यांच्याशी बोललो. तर अशी काही गोष्ट आहे का? का एम आर डी सी कुठेतरी खोटेपणा करते?
M S R D C अजिबात खोटेपणा करत नाही. याचा पाठपुरा करायचं होतं तर किती वर्षापासून ब्रिज चालू आहे, काम चालू आहे?
आठ नऊ
आठ वर्षापासून का नाही कोणी पाठपुरावा केला? करायला पाहिजे होता ना. आता त्याचा पाठपुरावा झाला नाही म्हणून ते आता मला यावं लागलंय. मी आलोय केवळ रस्त्यासाठी आलोय आणि शंभर टक्के त्याला न्याय देण्यासाठी आलोय.
म्हणजे स्थानिक आमदारांनी सुद्धा इथला पाठपुरावा केला नाही.
आमदारांनी सुद्धा मला भेटले होते, आमदारांनी पण सांगितलं होतं का आपण दोघं मिळून बैठक लावू, दौलत दरोडा आणि मी एम एस आर डी सी ला बैठक लावून त्याच्यातून आपण मार्ग
हां.
साहेब,
काढू.
आपल्याला दुसरं तुम्हाला दुसरा पुढच्या टप्प्यातला पण सांगतो. खुटघरच्या जवळचा आहे ना, तिथे एक बसवंत आणि दुसरा एक कोण शेतकरी, दोन शेतकरी आहेत तिथे. त्या शेतकऱ्यांचे पण मी नंबर मागितलेले आहेत, त्यांच्याशी मी बोलून त्यांचा प्रस्ताव तयार करतो. त्याच्यानंतर परत राहिला पुढचा कुठं लेनाडचा ब्रिज आहे का माहिती तुम्हाला?
हम्म. हो हो हो.
हो, बरोबर.
हा, लेनाडच्या ब्रिजच्या बाजूला जो शेतकरी आहे तो म्हणतो मला आधी मोबदला मिळाला पाहिजे, बरोबर?
दत्त मंदिर.
तो रद्द झालेला आहे ब्रिज, त्यालाही आपल्याला नवीन मान्यता घ्यायला लागणार आहे, कारण तो एवढा चांगला रोड होईल आणि त्याला पुन्हा वळण ती तशी, आणि तो सिंगल रोड होतोय बरं का, तो पूल बांधणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
त्याचाही प्रस्ताव आपण करतोय लगेच. तो प्रस्ताव पण मी अधिकाऱ्यांच्या बरोबर मी लगेच या दोन तीन दिवसामध्ये परत A C executive deputy engineer आम्ही एकत्र बसून त्याचा प्रस्ताव करून एम एस आर डी सीला तातडीने त्याची बैठक लावून आपण त्या ब्रिजचा पण मार्गी लावतो. त्याच्या पुढं आपण गेलो शेंद्रूंच्या जवळ, शेंद्रूंच्या कुठं शाळेच्या बरोबर ना,
हम्म. शाळेच्या. हो, वळणावर.
वळण वळण
हा तिथल्या पण त्या शेतकऱ्यांच्या बरोबर तिथशी चर्चा करून मी त्यांचे सगळ्यांचे नंबर माझ्याकडे नाही आहेत, म्हणजे मी सगळ्या कार्यकर्त्यांना यांना बोलले आम्ही सगळ्यांना तुम्हाला त्यांचे नंबर देतोय. मी स्वतः त्या शेतकऱ्यांना भेटायचा प्रयत्न करतो जेणेकरून हा रस्ता चांगला झाला पाहिजे, कारण तो केवळ शापूरला नाही तर मुरबाडला पण त्याचा उपयोग होतोय. त्याच्या पुढे गेलो आपण खाली त्या याच्यात बरं ना, तिथं तिथे सुद्धा थोडासा बाकी आहे.
खेळाच्या पुढे.
राहिला परत
नाडगावच्या पुढे भटपाडा,
नडगावचा ब्रिजचं साहेब झालं, भट
नडगावच्या
त्या पुढे पुढे भटपाडा, ते मोठे डांबरी
भटपाड्याच्या बाजूला.
हा
झालं.
नडगाव ब्रिज.
तिथं मग जेवढ्या त्या ठिकाणचे तुमचे शेतकरी कोण आहेत ना त्यांचा, त्याला कारण हे सांगतो, आमचा कुडवलीचा प्रश्न त्या दिवशी तुमच्या पत्रकार परिषदेमध्ये हा विषय झाला का पुढचा मुरबाडमधला पण होत नाही. खरा म्हणजे तो रस्त्याच्या मी जी आर माझ्या मोबाईलमध्ये तुम्हाला देतो, साडेबारा कोटी रुपये शेतकऱ्यांचे मंजूर झाले आणि त्यांचे पैसे आता आपण ताबडतोब देतो आणि त्याचं काम सुरू होतंय. त्या ठिकाणचं वन विभागाचा प्रस्ताव बाकी आहे, वन विभागाच्या प्रस्तावाच्या बाबतीत पण हे करतोय आणि त्याला तो प्रस्ताव आता मार्गी लागला. शेतकऱ्यांचा अगोदर आम्हाला निधी पाहिजे किंवा पैसे मंजूर करा, ते साडेबारा कोटी रुपये त्या रस्त्यासाठी आपण तिथले मंजूर केलेत. शापूरचा नाही, हे फक्त मुरबाडमधले, आणि मुरबाडमधला रस्ता एकदम चांगल्या पद्धतीने होऊन जाईल.
मुरबाडचा.
कारण मुरबाडमध्ये खड्डे हा विषयच नाही हो, डांबरच मुक्त करतोय मतदारसंघ. एकच महाराष्ट्रातला मतदारसंघ असेल तो मुरबाड, की डांबर नसलेला रस्ता एका ठिकाणी मिळणार नाही तुम्हाला. एवढे साफ करायला घेतलेले तुम्हाला, सगळे खड्डे साफ करतोय. शापूर पण करायचा प्रयत्न तोच करू आपण. तुमच्या सगळ्यांचे साथ असेल, मी ज्या ज्या वेळेला येईल त्या टायमाला आपल्याला ज्यांना वाटतंय ही कामं झाली पाहिजेत त्या कामाचं मला फक्त निवेदन, त्याच्यावर फोन नंबर द्या, मग निधी कसा घ्यायचा त्याची पीएच डी झाली, काही सांगण्याची गरज नाही मला कोणाची, आणि माझ्याबद्दल कोणी विचारायची मला काही गरज नाही, मला हौस आहे ती. मी इथे येतो, कुठली मतं मागायला येत नाही. मी अगोदर पण माझी या मतदारसंघातली जर तुम्ही सगळ्या निधीची पत्र जर पाहिले ना, तर कोण जे बोलतात ना त्यांनी काय केलंय ना मी काय केलंय त्याची यादी तयार होईल आणि ती जरा बघून. आत्ताही जिल्हाधिकारी होते, सगळ्या अधिकाऱ्यांच्या बरोबर आढावा घेतला. तुमच्या अंगणवाड्या जवळजवळ सत्तावीस अंगणवाड्यांना इमारती नाही आहेत, त्यांचा आरा आराखडा मागितला मी ताबडतोब. त्याच्यानंतर पासष्ट वाड्यांना जायलाच रस्ता नाही, पासष्ट बरोबर ना, पासष्ट वाड्यांचा आताच त्यांना मी त्याच ठिकाणी वन विभागाचे अधिकारी हे पण होते, डी एफ ओ, त्याच्यानंतर परत जिल्हाधिकारी, प्रांत, सगळ्यांना स्पष्ट सूचना दिल्या या पासष्ट गावांचा प्रस्ताव ताबडतोब पाठवा.
हो. हं.
या पासष्ट गावांच्या बाबतीत निधी उपलब्धतेच्या बाबतीत एक बैठक आपण वन विभागाच्या आणि यांच्या काम पूर्ण झालं की ताबडतोब आदिवासी विभागाच्याकडून पैसे घेऊ आणि ते रस्ते करायचे. हे बोलतोय त्या ठिकाणी पूर्ण आढावा तुम्हाला मिळेल तिथं लागला.
प्लीज
आपण शहापूरच्या विकासासाठी प्रयत्न करताय साहेब, पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे, रस्ते मार्गी लागतील साहेब, दोन मिनिटं, रस्ते मार्गी लागतील.
डाऊन
आत्ता आपण आलात त्यावेळी तुम्हाला वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला.
प्लीज पाठवा.
शहापूर शहरातला एक ज्वलंत प्रश्न आहे की पंडित नाका संत तुकाराम चौक ते खालचा नाकापर्यंत प्रचंड वाहतूक कोंडी होते. यासाठी टोईंग व्हॅन आली, ती तिथंच राहिली, परत आली नाही, पोलीस बंदोबस्त पुरेसा मिळत नाही. हा सगळ्यात मोठा प्रश्न आज आपण अनुभवलेला आहे काही मिनिटांपूर्वी. तर याच्यावर काय तुम्ही उपाय काढणार आहात का?
एक एक लक्षात ठेवा सांगतो, मला मला ह्या बारक्या तुम्ही गल्ल्या चौकांचं जर सांगाल तर मी ते करणार.
नाही, आता तुम्ही शहा
ते काम एक त्यांना स्थानिक स्वराज्य संस्था काय करते हो, नगरपंचायत काय करते, हे नगरपालिकेने पाहिलं पाहिजे. तुम्हाला सांगतो बदलापूरला तुम्ही या सगळ्या ठिकाणी आम्ही सिग्नल बसवले, मुरबाड शहरामध्ये पण कानाकोपरा सगळा मोकळा केलेला आहे. शहापूर नगरपंचायत आणि आमची मुरबाड एकाच वेळेला झाली का नाही ती तुलना बघून घ्यायची. पाणी पुरवठ्याच्या दोन योजना झाल्या.